नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी हरितालिका तृतीयेचं व्रत आहे. बघा, आपण सर्व स्त्रिया या दिवशी आपल्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि सुखी दाम्पत्य जीवनासाठी हरतालिकेचं व्रत हे करत असतो. या व्र व्रताच्या मागे एक आख्यायिका आहे, ती अशी की भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी माता पार्वतीने एका जंगलामध्ये आपल्या सख्यांसोबत भगवान शंकरांचं मातीने शिवलिंग तयार करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांना आपल्या पतीच्या स्वरूपात प्राप्त करून घेतलं होतं. म्हणून या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
तर हरतालिकेच्या
व्रताची पूजेची मांडणी कशी करायची, कोणकोणत्या वस्तू आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे, तसेच कोणकोणते मंत्र स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे, तसेच हरतालिकेच्या दिवशी भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी कोणकोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहे, तसेच उत्तर पूजा कशा प्रकारे करायची, या सर्व विषयांबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला बघा. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून सुचिरभूत व्हायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे आणि आपल्याला हरतालिकेच्या व्रताची पूजा ही या दिवशी करायची आहे.
विसरू नका.
ही पूजा आपल्याला आपल्या देवघरासमोर करायची आहे आणि या पूजेसाठी आपल्याला सर्वप्रथम वाळू लागणार आहे. बघा, तुम्ही छोट्या आकाराची वाळू घेऊ शकतात किंवा जी वाळू अवेलेबल आहे ती घेऊ शकतात. ती वाळूच तुम्हाला आता यानंतर आपल्याला पत्री लागणार आहे.
स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे.
पत्री म्हणजे विविध फळझाडे किंवा फुलझाडांचे पानं आपल्याला लागणार आहे. यात तुम्ही आंबा, पेरू, सीताफळ, बदाम, रुई, बेलपत्र, दुर्वा, तुळशीचे पाने अशा विविध प्रकारच्या झाडांच्या पानांचा उपयोग करू शकतात. मार्केटमध्ये तुम्हाला या पत्री सहज मिळून जातील. त्याचबरोबर आपल्याला पांढऱ्या रंगाची फुले, बेलपत्र, शमीचं पत्र किंवा धोत्र्याचं पांढरं फूल किंवा धोत्र्याचं फळ लागणार आहे. तसेच आपल्याला बाप्पांसाठी एक वस्त्र किंवा भगवान शंकरांसाठी वस्त्र, धूप, अगरबत्ती, तेलाचा किंवा तुपाचा दिवा, तसेच सवाष्णींचं जे लेणं आहे ते आपल्याला लागणार आहे.
गणपती
त्याचबरोबर आपल्याला एक ताम्हण, एक तांब्याभर पाणी आणि पंचामृत किंवा कच्चं दूध या पूजेसाठी लागणार आहे. तसेच आपल्याला खडीसाखर किंवा गूळ खोबरं यासाठी लागणार आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर किंवा जेथे जागा असेल तेथे आपल्याला एक पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर आपल्याला अशा प्रकारे भगवान शंकरांचं शिवलिंग वाळूच्या सहाय्याने स्थापित करायचं आहे. एक नंदी आपल्याला स्थापित करायचा आहे. त्याचबरोबर माता पार्वती आणि तिची सखी यांचंही आपल्याला एक प्रतिबिंब किंवा चित्र वाळूच्या स्वरूपात काढायचं आहे. लिंबूच्या आकाराच्या तुम्हाला पार्वती माता आणि तिच्या सखीचं काढायचं आहे.
राशी तुम्हाला
आता यानंतर आपल्याला आधी दीपपूजन करायचं आहे. दीप प्रज्वलित करून त्याला हळद, कुंकू, अक्षता आणि फुले वाहायची आहे आणि ओम श्री दीपदेवताभ्यो नमः असं आपल्याला दीप प्रज्वलन करत असताना म्हणायचं आहे.
आता यानंतर आपल्याला चौरंगावर आपल्या उजव्या बाजूला म्हणजे जेथे आपण शिवलिंग तयार केलं आहे त्याच्या उजव्या बाजूला आपल्या उजव्या हाताला दोन पाने ठेवायची आहे. सर्वात आधी आता आपल्याला आणि अगरबत्तीही लावून घ्यायची आहे आणि जी दोन विड्याची पाने किंवा जी पाने तुम्हाला उपलब्ध होतील ती पाने ठेवली आहे त्यावर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे.
धूप.
त्यासाठी आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये एक सुपारी गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून ठेवायचे आहे. या सुपारीवर आपल्याला आधी तीन वेळेस शुद्ध जलाने, यानंतर तीन वेळेस शुद्ध पा थंड दुधाने आणि परत तीन वेळेस शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षही अभिषेक करत असताना म्हणू शकतात. आता अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला ताम्हणातील सुपारी उचलून घ्यायची आहे. स्वच्छ कापडानं पुसून कोरडी करून आपण ज्या दोन जोडपानं पाटावर ठेवली आहे तेथे त्यावर एक रुपयाचं नाणं आणि थोडेशा अक्षदा आसन म्हणून ठेवून त्यावर त्या सुपारीची स्थापना करायची आहे. त्या सुपारीला आपण हळद, कुंकू, गंध, अक्षता आणि तांदूळ वाहायचे आहे. त्यानंतर आपल्याला फुलंही या गणपती बाप्पांच्या सुपारीला वाहायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि गण एक चौक पाण्यानं एक भरीव चौकोन करून घ्यायचा आहे आणि त्यावर गूळ खोबऱ्याचा प्रसाद गणपती बाप्पांना ठेवायचा आहे आणि त्यावर तीन वेळा पाण्याने आपल्याला गोलाकार असं पाणी फिरवून घ्यायचं आहे. प्रसाद दाखवत असताना आपल्याला श्री महागणपतये नमः नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे.
ओम.
आणि यानंतर आपल्याला भगवान शंकरांचं जे लिंग तयार केलं आहे, आपण स्थापित केलं आहे, त्याचा अभिषेक करायचा आहे. या लिंगावर आपल्याला तीन वेळा शुद्ध जलाने आणि परत तीन वेळा कच्च्या दुधाने, परत तीन वेळा शुद्ध जलाने असा अभिषेक करायचा आहे. बघा, या वाळूची हे आपण शिवलिंग बनवलं आहे, त्यामुळे त्यावर अगदी थोड्या प्रमाणात पाणी आणि दूध वापरायचं आहे. किंवा तुम्ही एखादं फूल घेऊन ते फूल पाण्यामध्ये बुडवून थोडंसं त्या फुलाच्या साहाय्यानेही भगवान शंकरांच्या शिवलिंगाचा आपल्याला तीन वेळा पाण्याने, तीन वेळा दुधाने आणि परत तीन वेळा पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. आता अभिषेक करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही भगवान शंकरांची जी अष्टोत्तर शतनामावली आहे, एकशे आठ नावं आहे, त्यांचंही पठण तुम्ही करू शकतात किंवा सर्वात सोपं म्हणजे ओम नमः शिवाय असं तुम्हाला म्हणायचं आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांना आवडणारं भस्म लावायचं आहे. भस्म भगवान शंकरांना आपल्या तीन बोटांनी अर्पण करायचं आहे आणि तुमच्याही कपाळाला, कंठाला, छातीला तुम्हाला भस्म लावायचं आहे. यानंतर भगवान शंकरांच्या लिंगाला आपल्याला वस्त्र, कापसाचं वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर अतिशय आवडणारी वस्तू म्हणजे बेलपत्र. आपल्याला भगवान शंकरांच्या शिवलिंगावर बे बेलपत्र वाहायचं आहे आणि बेलपत्र वाहत असताना ते ओलं करून पालथं ठेवायचं असतं. त्याची दांडी ही आपल्या विरुद्ध दिशेला असली पाहिजे. त्याचं जे पानांचं टोक आहे ते आपल्याकडे आलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही एक किंवा अकरा बेलपत्र व्हायचे आहे. त्यानंतर शमीचं पान तुम्हाला व्हायचं आहे. यानंतर तुम्हाला धोत्र्याचं काटेरी फळ व्हायचं आहे. तसेच पांढरं फूल जर धोत्र्याचं मिळालं तर तेही व्हायचं आहे. नाही मिळालं तर तुम्हाला इतर पांढरी फुले किंवा गोकर्णीचं फूल भगवान शंकरांना प्रिय आहे तेही तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे फुलं पानं अर्पण करून घ्यायची आहे. भगवान शंकरांना पांढरी फुले वाहायची आहे. यानंतर आपल्याला नंदी देवता आहे, त्या नंदीच्या प्रतिकात्मक मूर्तीला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्या मूर्तीलाही आपल्याला तीन वेळा शुद्ध पाण्याने, तीन वेळा दुधाने आणि परत तीन वेळा शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि नंदीच्या मूर्तीला आपल्याला भस्म अर्पण करायचा आहे. भस्म अर्पण करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आपल्याला सर्व पूजाही करायची आहे. यानंतर आपल्याला माता पार्वती आणि तिची सखी यांचाही अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यांनाही तुम्ही तीन वेळा शुद्ध पाण्याने, तीन वेळा दुधाने आणि परत तीन वेळा शुद्ध पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा ओम श्री उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. आपल्याला हरतालिकेच्या दिवशी दिवसभरात जितका होईल तितका ओम श्री उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. आता माता पार्वती आणि तिची सखी यांची जी आपण प्रतिकात्मक मूर्ती वाळूच्या स्वरूपात स्थापन केली आहे तिचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना अगदी थोडंसं पाणी आणि थोडंसं दूध आपल्याला वापरायचं आहे, कारण आपण ही जी प्रतिकात्मक मूर्ती आहे ती वाळूची बनवली आहे, त्यामुळे थोडंसं पाणी आपल्याला अभिषेकासाठी वापरायचं आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला या प्रतिकात्मक मूर्तींची शास्त्रोक्त पूजा करायची आहे. तर आधी आपल्याला नंदीदेवाची पूजा करायची आहे. आपल्याला भस्म वाहून घ्यायचा आहे नंदीदेवावर. त्यानंतर आपल्याला बेलपान नंदीदेवावर अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला फुलंही पांढऱ्या रंगाचं फूल असेल किंवा जे कोणतं फूल तुम्हाला उपलब्ध झालं असेल ते फूल तुम्हाला वाहायचं आहे. यानंतर आपल्याला माता पार्वतीची हळद कुंकू आणि अक्षता लावून पूजा करायची आहे आणि तिच्या सखीची सुद्धा आपल्याला हळद कुंकू आणि अक्षता लावून पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला माता पार्वती आणि तिची सखी यांना बेलपान आणि फुलं अर्पण करायची आहे. तुमच्याकडे जे कोणते फुलं उपलब्ध असतील ते फुलं तुम्ही अर्पण करू शकतात. माता पार्वती आणि तिच्या सखीचं सखी यांना बेलपान आणि फुलं वा वाहायची आहे. आणि यानंतर आपल्याला या दोघी यानंतर आपल्याला भगवान शंकरांच्या शिवलिंगावर पत्री वाहायची आहे. आता पत्री वाहत असताना ती नेहमीच उलटी वाहायची असते, परंतु आता येथे तुम्हाला पूजा व्यवस्थित दिसावी म्हणून मी अशी बाजूला ठेवत आहे, परंतु तुम्ही जेव्हा पूजा करशाल तेव्हा पत्री उलटी ठेवायची आहे. यानंतर गणपती बाप्पांना वस्त्र राहि राहिलं होतं ते अर्पण केलं. आता तुम्हाला माता पार्वती आणि तिची सखी यांना ज्या सवासणीचं लेणं आहे ते तुम्हाला वाहायचं आहे आणि विडाही तुम्हाला वाहायचा आहे. यामध्ये तुम्ही बांगड्या, हळद, कुंकू, सुपारी, खारी, खोबरं यांचा अर्पण करायचं आहे. यानंतर या पूजेला आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे. तुम्ही प्रसाद दूध साखरेचा किंवा खडी साखरेचाही ठेवू शकतात. अशा प्रकारे आपल्याला अगदी साध्या सोपेपणाने हरतालिकेच्या पूजेची मांडणी करायची आहे. आणि ही पूजेची मांडणी करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा अखंड नामजप करायचा आहे किंवा तुम्हाला ओम श्री उमा महेश्वराय नमः या मंत्राचा उच्चार सतत करत राहायचा आहे. बघा, हरतालिकेच्या व्रताचे पूजा मा झा करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांना अगदी मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्हाला भगवान शंकरांना सांगायचं आहे, माता पार्वतीलाही सांगायचं आहे आणि त्या इच्छा पूर्ण करा असं त्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता ही पूजा झाल्यानंतर आपल्याला हरतालिकेची कथा वाचायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हरतालिकेची आरती करायची आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांची आरती देखील आपल्याला करायची आहे. आधी गणपती बाप्पांची आरती करा, नंतर हरतालिकेची आरती करा आणि नंतर भगवान शंकरांची आरती करा. अशा प्रकारे कथा वाचून झाल्यानंतर आरती करूनच आपली ही पूजा पूर्ण होत असते. तुम्ही तुमच्या मैत्रिणींसोबत देखील तुमच्या घरात किंवा मंदिरात ही पूजा करू शकतात. माता पार्वतीने तिच्या सखीसोबतच जंगलामध्ये ही पूजा केली होती, हरतालिकेची पूजा केली होती, म्हणून तुम्ही सुद्धा या हरतालिकेची पूजा आपल्या मैत्रिणींसोबत करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या घरात सुद्धा वाळूचं शिवलिंग तयार करून ही पूजा करू शकतात.
आता आपल्याला दिवसभरात भगवान शंकरांच्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहे. यामध्ये तुम्ही भगवान शंकरांची अष्टोत्तर शतनामावली म्हणजे एकशे आठ नावे एक माळ जप करायचा आहे तुम्हाला.
हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी वाळूचं शिवलिंग तयार करून त्याची पूजा करायची, याला महत्त्व आहे.
तसेच तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आहे, शिवकवच तुम्ही म्हणू शकतात किंवा तुम्ही श्री शिवलीलामृतातील अकरावा अध्याय वाचू शकतात किंवा नित्यपठणाच्या बेचाळीस ओव्याही तुम्ही या दिवशी वाचू शकता.
म्हणून या दिवशी वाळूचंच शिवलिंग तयार करा, आपल्या हाताने तयार करा आणि मग त्याची पूजा करा. बघा, भगवान शंकर हे तुमची इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला जितका जास्त होतील तितका जास्त भगवान शंकरांची सेवा या दिवशी करायची आहे. आणि तुम्ही दिवसभरात अखंडपणे तुमच्या मनामध्ये ओम नमः शिवाय किंवा ओम श्री उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर हरतालिकेचा उपवास हा आपल्याला दिवसभर आणि रात्रीही धरायचा असतो. हरतालिकेच्या व्रताला तुम्ही कंदमुळं खायची असतात किंवा फळं खायची असतात, तिखट किंवा मिठाचं तुम्हाला खायचं नाही आहे. आणि या हरतालिकेच्या व्रताची उत्तर पूजा तुम्हाला कधी करायची, तर बघा, तुम्हाला हरतालिकेच्या व्रताची उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी करायची असते. दुसरा दिवस म्हणजे श्री गणेश चतुर्थी असते, म्हणजेच गणपती बाप्पांच्या आगमनाचा दिवस. बघा, बऱ्याच ठिकाणी हरतालिकेचा उपवास हा गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना केल्यानंतरच सोडला जातो किंवा काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून हरतालिकेचा उपवास सोडला जातो. आता तुमच्याकडे जे काही प्रथा असतील त्यानुसार तुम्हाला हरतालिकेचा उपवास उत्तर पूजा करून सोडायचा आहे. उत्तर पूजा करताना हळद कुंकू गंध अक्षता फळे फुले वाहायची आहे आणि दही भाताचा नैवेद्य या पूजेला दाखवून तुम्हाला तुमचा हरतालिकेचा उपवास सोडायचा आहे. आता या पूजेतील जे काही पाने फळे असतील ते तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा झाडांमध्ये टाकायचे आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला या हरतालिकेच्या व्रताचं उत्तर पूजा करायची आहे.
उत्तर.
तर अशा प्रकारे आपण सर्व महिलांनी एकत्र येऊन किंवा अगदी मनोभावे भगवान शंकरांची सेवा या हरतालिकेच्या दिवशी करायची आहे आणि भगवान शंकर नक्कीच आपल्या सर्वांच्या इच्छा या पूर्ण करणार आहेत. तर झालेली माहिती भगवान शंकरांच्या चरणी आणि स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.